Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
तरी S C S T O B C बचाव आंदोलनासाठी प्रकाश आंबेडकर रॅली करतायत, हाके सुद्धा रॅली करतायत, याकडे कसं बघता तुम्ही?
मी याकडे सकारात्मकच दृष्टीने पाहते. प्रकाश आंबेडकर साहेब या जी रॅली करतात त्यांना मी शुभेच्छा देते, कारण शेवटी वंचितांच्या आवाजासाठी जर कोणी कार्यक्रम घेत असेल आणि त्याच्यामध्ये लोक जोडली जात असतील तर ती स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि सगळेच करतायत, लक्ष्मणजी हाके देखील करतायत, त्यांच्या त्या उपोषणाला देखील तेव्हा मी भेट दिलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की हे सगळे चळवळीतून एखादा मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जात आहेत, पण आम्ही मी राजकीय व्यक्ती आहे, एका पक्षाची पदाधिकारी आहे, आता संविधानिक पदावर राहिलेली आणि असलेली व्यक्ती. माझं परम कर्तव्य आहे की समाज एकमेकांसमोर न उभे राहता एकमेकांसोबत उभे राहावे, हे माझं राजकारणातलं ध्येय आहे किंवा मुंडे साहेबांनी त्या दिशेने मला राजकारणात आणलेलं आहे. तर हे जी व्यक्ती आहेत ही सर्व पण तेच करतायत की कुठेतरी इम्बॅलन्स होऊ नये, कुठेतरी वंचितांना वाटू नये की आमचा आवाज कोणी ऐकत नाही, तर त्यामुळे त्याचं स्वागतच आहे.
पण इम्बॅलन्स होऊ नये अशी तुमची भावना जरी असली तर इम्बॅलन्स झालाय असं तुम्ही मानताय का? कारण गावखेड्यामध्ये मराठा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले ते आणखी दृश्य स्वरूपात नाही, पण हे लवकर नाही मिटवलं गेलं तर पुढे चालून परिस्थिती अवघड होईल निवडणुकीच्या.
हे वाद करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे, ते करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावा लागतो. तर हेच तर समाज आहे अख्खा, असंख्य जाती आहेत, असंख्य विचार आहेत, त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून तिड पोट तिडकीने प्रयत्न करण्याची गरज आहे.